तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विटातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवा यांचं श्री समर्थ डेंटल केअर डिजिटल एक्स रे सुविधा रूट कॅनॉल ट्रीटमेंट ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी शिवदर्शन कॉम्प्लेक्स खानापुर रोड विटा राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न चर्चेला जातोय खरं तर ओबीसी समाजानं यापूर्वीही अनेक वेळा आपली भूमिका सादर केलेली आहे त्यामध्ये मराठा आरक्षणाला ओबीसी समाजाचा कुठल्याच परिस्थितीमध्ये याच्यापूर्वीही विरोध नव्हता या पुढेही असणार नाही परंतु मराठा समाजाला ओबीसी समाजामधून आरक्षण द्यायचं जे धोरण सरकार घेऊ पाहतं आहे त्याला मात्र यापूर्वीही आम्ही सर्वांनी विरोध केलेला होता यापुढच्याही काळात विरोध राहील कुणबींच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर जे ओरिजिनल कुणबी असतील ज्यांचे सगळे वंशावस्थांनुसार सगळ्या जर गोष्टी जर सादर होत असतील तर त्यांनाही आरक्षण द्यायला आमची कोणाची हरकत असणार नाही परंतु दोन सप्टेंबरला जो राज्य शासनानं आदेश पारित केलेला आहे त्यानुसार कदाचित कुणबीच्या माध्यमातून सगळाच मराठा समाज ओबीसी आरक्षणामध्ये समाविष्ट होण्याच्या जर काय हालचाली होत असतील तर त्याला आमचा तीव्र विरोध असेल त्या भावना शासनापर्यंत कळवण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही विटे शहरातील सर्व ओबीसी समाजातील सर्व प्रयोगाचे जातीचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेलो आहोत साहेबांना आत्ता आणि तसरा साहेबांना आमचं निवेदन सादर केलेलं आहे आणि आमची शासनाला आग्रहाची विनंती राहील की ओबीसी आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लागता मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण द्यावं त्याला आमची निश्चित मान्यता राहील परंतु ओबीसी समाजामध्ये इतर कुणालाही जर त्यात घुसवण्याचा प्रयत्न केला तर त्याला ओबीसी समाज अत्यंत तीव्र स्वरूपात विरोध करेल धन्यवाद आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा